नमः शिवाय, हर हर महादेव. महादेवाच्या पिंडीवर, महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, Parwati Karite Sola Somwar. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, Parwati Karite Sola Somwar. शिंगणापूरला मी जाते बेलफूल घेते, शिंगणापूरला मी जाते बेलफूल घेते, बेलफूल घेऊन शंभूला वाहते. महादेवाच्या पिंडीवर, महादेवाच्या पिंडीवर बेलाचा भार, Parwati Karite Sola Somwar. महादेवाच्या पिंडीवर, महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, Parwati Karite Sola Somwar. शिंगणापूरला जाते दही दूध घेते, शिंगणापूरला जाते दही दूध घेते, शंभूला माझ्या अभिषेक करीते. महादेवाच्या पिंडीवर, महादेवाच्या पिंडीवर धोतऱ्याचा भार, Parwati Karite Sola Somwar. महादेवाच्या पिंडीवर, महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, Parwati Karite Sola Somwar. शिंगणापूरला जाते दवणा मी घेते, शिंगणापूरला जाते दवणा मी घेते, महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, Parwati Karite Sola Somwar. शिंगणापूरला जाते कावड खांदी घेते, शिंगणापूरला जाते कावड खांदी घेते, महादेवाच्या डोंगरावर, महादेवाच्या डोंगरावर पताक्याचा भार, Parwati Karite Sola Somwar. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, Parwati Karite Sola Somwar. Parwati Karite Sola Somwar. Parwati Karite Sola Somwar. धन्यवाद.